तर राज्याचे ज्येष्ठ मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांच्यावरती चक्क जमीन घोटाळ्यातल्या दोषी आरोपीचा प्रचार पाहायला मिळतोय. कारण एक दोषी आरोपी हा प्रचारामध्ये सामील झालेला आहे. ज्या भ्रष्ट सरपंचांकडनं शासनाची 18 ते 25 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्यातील जमीन ही शासन जमा केली, त्या भ्रष्ट आणि गुन्हेगार व्यक्तीच्या प्रचाराला जायची वेळ आली. पुणे जिल्ह्यातल्या रांजणगाव इथे गावठाण घोटाळ्यातील आरोपी महिला स्वाती पाचुंदकर भाजपकडनं जिल्हा परिषदेच्या रिंगणात आहेत. स्वाती पाचुंदकर यांच्यावर तत्कालीन महसूल मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनीच जमीन जप्तीची कारवाई सुद्धा केलेली होती. दोषी गुन्हेगार व्यक्तीचा प्रचार करण्याची विखे पाटलांसारख्या दिग्गजांवर वेळ आली आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी देखील पाचुंदकर यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी केलेली होती.
च्या प्रचारासाठी Radhakrishna Vikhe Patil साहेब आज कानूर मेसाईमध्ये येत आहेत. त्या तत्कालीन रांजणगावच्या सरपंच स्वाती दत्तात्रय पाचुंदकर पाटील ह्या सरपंच असताना त्यांनी 72 गुंठे जागा ही आपल्या सासऱ्याच्या नावावरती करून लाटण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याच्या विरुद्ध खुद्द तत्कालीन महसूल मंत्री आदरणीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेब यांनी आदेश करून ही जागा परत शासन दरबारी जमा.
आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. अंजलीजी, तुम्ही सुद्धा याच प्रकरणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला होता, कारवाई व्हावी असं म्हटलं होतं. नेमकं कारवाईचं त्यानंतर काय झालं आणि सध्याच्या या सगळ्या राजकीय घडामोडींवर काय म्हणायचंय?
नाही, आता कसं झालंय की स्वाती पाचुंदकर यांनी त्या सरपंच असताना जी 72 गुंठे घेतली त्याच्यात 2 जणांना म्हणजे लिपिक आणि ग्रामसेवक या दोघांना अटक देखील झाली होती. आता या स्वतः राधाकृष्ण विखे पाटलांनी जर तो आदेश देऊन ती रद्द करून घेतली होती आणि ह्या प्रकरणात 2 जणांना अटक पण झाली आहे आणि एवढं होऊन सुद्धा तोच व्यक्ती आज तिच्या प्रचारासाठी जातोय, म्हणजे ही राजकीय हतबलता किती आहे तुम्ही बघा की कोणीही तुम्ही जितके भ्रष्ट, जितका भ्रष्टाचार तुम्ही कराल, जितके तुम्ही पेपर बदलाल, जितकी तुमची भ्रष्टाचारातली एक्सपर्टीज असेल अशा लोकांना भाजपत घेतलं जाईल असाच याच्यातनं संदेश जातोय, आता असंच दिसतंय. म्हणजे महाराष्ट्रात आता स्पष्ट संदेश आहे की तुम्ही अतिशय गुंड असाल, तुम्ही अशा सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार करू शकत असाल तर तुम्हाला आमच्या पक्षात अगदी रेड कार्पेट ट्रीटमेंट मिळेल. आणि आता जसं आपल्याला माहिती आहे की ही ऑक्टोबरमध्ये त्यांच्यावर कारवाई झाली होती आणि 3 महिन्यापूर्वी त्या भाजपमध्ये त्यांनी पक्षप्रवेश घेतला होता. अगदी भाजपचे अध्यक्ष त्यांना पक्षप्रवेश देतात, याहून काय बोलायचं हेच कळत नाही आता.
नक्कीच दुर्दैवी म्हणावं लागेल. तुर्तास धन्यवाद अंजलीजी, या संपूर्ण आमच्याशी बोललात त्यासाठी.